आग्र्यावरून छत्रपती शिवाजी महाराज बाल शंभू बाळांसह निसटले. समोरील प्रवास शंभू बाळाला सहन होणार नाही, त्यांच्या जीवास धोका उद्भवू शकतो. त्यांना मथुरेतच काशीपंतांकडे ठेवण्यात आले. त्यांच्यासोबत सर्जेराव बाजी यांना ठेवण्यात आले होते. आग्र्यात वणवा पेटला होता. पावला पावलावर विस्तव धगधगत होता. त्याची धग सर्व दूर पोहोचू लागली. मथुरेमध्ये मात्र शंभूराजे आणि सर्जेराव अद्यापही निश्चिंत होते. आबासाहेबांच्या विरहामुळे शंभूराजे एक दिन निराश राहिले. दुसऱ्या दिवसाच्या प्रसन्न सकाळी मात्र त्यांनी दुराव्याचे मळब झटकून आत्मऊर्जेने स्वतःला तजेलदार केले होते. रम्य सायंकाळ, लाल तांबूस किरणांच्या मोहक छटा यमुना नदीवर शांतपणे तरंगत होत्या. यमुने शेजारच्या कृष्ण मंदिरात दिवे लागण्याची गडबड सुरू झाली आणि त्याच मंदिराच्या पायरीवर शंभूराजे आणि सर्जेराव बाजी बसले होते. तेवढ्यात सर्जेराव बाजी शंभूराजांना म्हणाले, शंभूराजे, मला वाटतं आता आपण घराकडे प्रस्थान ठेवायला हवं. काशीपंत आपली वाट पाहत असतील. शंभूराजांनी स्मित करत टवटवीत डोळ्याने सर्जेरावांकडे पाहिलं आणि म्हणाले, बाजी, किती निश्चिंत आहो ना आम्ही. आऊसाहेब तिकडं स्वराज्यात चिंतेत असतील. समस्त अधिकारी स्वराज्याचा गाडा हाकत असतील. तटबंदीवर उभा एकूण एक मावळा डोळ्यात तेल घालून गनिमांवर लक्ष ठेवून असेल. इकडं गनिमांची नजर चुकवत मावळ्यांचा आणि स्वतःचा जीव वाचवत आबासाहेब रानावनातून धावत असतील आणि आम्ही आम्ही हे असे यमुनेच्या तीरावर निर्धोक बसलोय. स्वराज्यासाठी काय करतोय आम्ही बाजी? काय साध्य होणार आहे यातून? सूर्यास्ताचे हे किरण न्याहाळून काय फलित होणार आहे? खरंच आम्ही स्वतःला राजकुमार म्हणून घेण्याच्या पात्रतेचे आहोत? बाळराजांच्या या प्रश्नावर बाजींच्या चेहऱ्यावर स्मित उमललं. बाजी बाळराजांच्या शेजारी बसले आणि म्हणाले, तुमच्या प्रश्नातच तुमचं उत्तर सामावलेलं आहे शंभूराजे. तुमच्यासोबत तुमची आई नाही, तुमचे आबासाहेब नाहीत, आईसारख्या जीव लावणाऱ्या तुमच्या आऊसाहेब नाहीत, तुमचे सारे सवंगडी नाहीत, तरीही तुम्ही स्वराज्यापासून इतक्या दूरवर अनोळखी प्रांतात बिनधोक राहतात. एवढा त्याग आणि धाडस करणारा स्वराज्याचा राजाच होऊ शकतो ना? सर्जेरावांच्या उत्तरावर बाळराजांच्या चेहऱ्यावर स्मित उमलले. शंभूराजे स्मित करत म्हणाले, आम्हाला कुणाची आठवण येऊ नये म्हणून तुम्ही आमची स्तुती करत आहात ना? मन प्रफुल्लित ठेवण्याचा प्रयत्न करत आहात ना? हे आम्ही जाणतो बाजी, पण आम्ही स्वतःला सावरले. 3 दिवस झाले आबासाहेब जाऊन, अजून इथं किती दिवस राहावं लागणार आम्हाला काही माहिती नाही. पण आम्ही एवढं जाणतो की आम्ही या औरंगजेबाच्या हाती लागलो तर तो औरंगजेब आबासाहेबांसोबत थेट आमचा सौदा करेल. आमच्या जीवाच्या बदल्यात राजांना शरण यायला लावेल. तसे सर्जेराव शांतपणे बाळराजांकडे पाहत म्हणाले, तसं नाही होणार बाळराजे. औरंगजेब मोठा मुत्सद्दी. आपण जरी त्याला सापडलात तरी तो तुमच्या केसाला सुद्धा धक्का लावणार नाही, याची आम्हाला खात्री आहे. प्रश्नार्थक चेहऱ्यानं बाजींकडे पाहत शंभूराजे म्हणाले, हे तुम्ही कुठल्या भरोशावर बोलता बाजी? अहो, आबासाहेबांनी औरंगजेबाच्या तावडीतून सही सलामत सुटून बादशाचा केवढा मोठा अपमान केला आहे. अशावेळी आम्ही त्याच्या तावडीत सापडलो तर तो साहजिकच आमच्या जीवाचा सौदा करणारच. बोलता बोलता शंभूराजांचं लक्ष यमुनेतल्या सोनेरी लहरींवर होतं. या लहरीकडे पाहत शंभूराजे म्हणाले, बाजी, आबासाहेबांपर्यंत आमची राजी खुशी तर पोहोचेल ना? म्हणजे या प्रवासादरम्यान त्यांना माझी खबर मिळत राहील ना? बाजींनी अवतीभोवती पाहिलं आणि म्हणाले, होय, बहिर्जींनी तसे गुप्तहेर इथंही पेरले आहेतच. पण कोण गुप्तहेर आणि कोण सर्वसामान्य नागरिक हे ओळखणे मोठे कठीण काम आहे. महाराजांच्या आणि बहिर्जींच्या कामाचा मेळ लागणे कष्टप्रदच. बाजी, आमच्यासाठी तुम्ही हे कष्ट उपसावे आणि गुप्तहेरांकरवी आमचा एक निरोप आबासाहेबांपर्यंत पोहोचवण्याची व्यवस्था करावी. फक्त तो निरोप आबासाहेब गडावर पोहोचण्याआधी त्यांच्यापर्यंत पोहोचावा एवढीच आमची इच्छा. नक्कीच शंभूराजे, काय निरोप द्यायचा आहे सांगा. शंभूराजांनी यमुनेच्या पैलतीराकडे पाहिलं आणि म्हणाले, बाजी, आबासाहेब स्वराज्यात कधी पोहोचतील याचा तुर्तास कयास लागणे कठीण. पण ते जेव्हा पोहोचतील तेव्हा आपल्या आऊसाहेब कमालीच्या आनंदतील. आबासाहेब आणि आम्ही औरंगजेबाच्या नजरकैदेत अडकल्याची वार्ता ऐकून आऊसाहेब गहिवरले असतील. पण आबासाहेबांना पाहून त्यांचा आनंद गगनात मावणार नाही. त्या क्षणभर भारावतील, आनंदाचे अश्रू त्यांच्या डोळ्याच्या कडा ओलांडतील. पण दुसऱ्याच क्षणी त्या आम्हाला शोधतील, आबासाहेबांना विचारतील, शंभूबाळ कुठे आहे? या प्रश्नाचे उत्तर काय द्यावे? हा प्रश्न आबासाहेबांना सतावेल. त्यांच्यापर्यंत निरोप पाठवा की जेव्हा तुम्ही स्वराज्यात पोहोचाल तेव्हा तिथल्या हर एकाला सांगा की प्रवासाचा जाच सहन न झाल्याने शंभूराजे वाटेत मरण पावले. शंभूराजे असं म्हणताच बाजी चमकून शंभूकडे पाहू लागले. बाळराजे, काय बोलताय तुम्ही? स्वतःच्या मुलाच्या मृत्यूची वार्ता पित्यानं जगजाहीर करावी, तीही खोटी? हे केवढं मोठं पाप ठरेल राजे. मला नाही वाटत शिवाजी महाराज यासाठी राजी होतील. स्मित करत शंभूराजे पुन्हा म्हणाले, आम्हास खात्री आहे की आबासाहेब यास राजी होतील. त्यांना सांगा की अशी खबर जाहीर केल्यास आणि जनतेत खात्री व्हावी म्हणून विधिवत आमचे पिंडदान केल्यास ही खबर मुघली गुप्तहेरांकरवी औरंगजेबांपर्यंत पोहोचेल. औरंगजेबाचे सैन्य नरम पडेल आणि आम्हा स्वराज्याकडे मार्गस्थ होण्याचा मार्ग सुकर होईल. शंभूराजांच्या विलक्षण बुद्धिचातुर्याने बाजी अवाक झाले. शंभूराजांच्या चेहऱ्यावरची मात्र एक रेघही हलली नव्हती. तशाच विस्मयकारी चेहऱ्यानं शंभूराजांकडे पाहत बाजी म्हणाले, पण बाळराजे, तुमच्या निधनाची वार्ता ऐकून आऊसाहेबांच्या काळजाला होणाऱ्या अतीव वेदनांचा तुम्ही विचार केलाय? तुम्ही तुमची वाट सुकर करताय, पण तुमची सुफल वाट होण्याच्या प्रयत्नात अनेकांच्या काळजावर ओरखडे सुद्धा ओढताय. जिजाऊ फक्त तुमच्याच नव्हे तर स्वराज्याच्या मातोश्री आहेत. तुमच्या मृत्यूची वार्ता ऐकून त्यांच्या डोळ्यातून निघणारे अश्रू कोण रोखणार? शंभूराजे भुवयांचा आकडा वर करत बोलू लागले, बाजी, आऊसाहेब केवळ आमच्या नव्हे तर स्वराज्याच्या मातोश्री आहेत हे आम्ही जाणतो. म्हणून तर आम्ही निर्धास्त आहोत. मी आणि आबासाहेब आम्ही दोघंही नजरकैदेत असतानाही आऊसाहेबांनी स्वराज्याचा गाडा हाकला. आजवर त्यांनी किती मृत्यू पाहिले, कितीतरी जवळचे लोक त्यांना सोडून गेले, पण म्हणून काय त्यांनी पदर डोळ्याला लावण्यातच वेळ खर्ची घातला काय? आऊसाहेब ह्या स्वराज्याच्या मातोश्री आहेत हे जसं मी विसरत नाही, तसंच आऊसाहेब या शिवाजी महाराजांच्या सुद्धा मातोश्री आहे हेही आपण विसरता कामा नये.
आता मात्र बाजी शांत झाले. त्यांच्याकडे बोलण्यासाठी शब्दच नव्हते. तरीही अदबीनं त्यांनी एक शंका विचारली. ते म्हणाले, बाळराजे, तुमची परवानगी असेल तरी किमान मातोश्रींना तुम्ही सही सलामत असल्याचं कळवलं तरी नाही चालणार का? शंभूराजे स्मित करत म्हणाले, बाजी, आमचा वाटेत मृत्यू झाला ही खबर महाराजांनी आऊसाहेबांना दिली की त्यानंतर ही खबर संपूर्ण स्वराज्यात पोहोचेल, औरंगजेबांपर्यंत पोहोचणार. जोपर्यंत आम्ही प्रत्यक्ष आऊसाहेबांसोबत जात नाही तोपर्यंत महाराज स्वतः ही खबर खोटी असल्याची जाहीर करणार नाहीत याची आम्हाला खात्री आहे. कारण आमचा मृत्यू झाल्याचं महाराजांनी स्वतः सांगणं हे जेवढं प्रमाण आहे तेवढंच प्रमाण आऊसाहेबांच्या ओलावणाऱ्या डोळ्यांच्या कडा आहेत. आऊसाहेबांचे अश्रू नयनच आमच्या मृत्यूची बात खरी असल्याचा पुरावा ठरेल. त्यामुळे तुम्ही माझी परवानगी घेतली तरी महाराज आऊसाहेबांपासून माझ्या जिवंतपणाची खबर लपवतील अशी खात्री आम्हास वाटते. अर्थात तिथली परिस्थिती, वेळ आणि काळ पाहून आऊसाहेबांना आमची सलामती सांगायची की नाही याचा निर्णय आबासाहेब त्यावेळी घेतीलच. बाजी शांत होत म्हणाले, ठीक आहे बाळराजे, तुम्ही काय म्हणतात तसा निरोप राजांपर्यंत पोहोचवण्याची व्यवस्था करतो आणि त्यावर राजांची काय प्रतिक्रिया आहे तीही जाणून घेतो.